या ठिकाणी हिमाचल प्रदेशाच्या अतिशय टोकाच्या हिमालयातलं गाव म्हणजे रिकाँगपिओ, जिथे आम्ही आता उभे आहोत. आमचे साथी अरुण भोर या ठिकाणी यांचा जो बस अड्डा आहे या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
रिकांगपिओचा बस अड्डा आहे. हिमालयन पीक आहे.
आणि आपण चारही बाजूला पाहतो की ह्या हिमालयाचा हिमालयीन रांगा अतिशय सुंदर प्रकारे आम्ही त्याचा अनुभव घेत आहोत. बर्फाच्छादित हा प्रदेश अतिशय रमणीय आणि सुंदर असा हा प्रदेश आहे. सर्व पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी या निसर्गाचा आनंद अगदी मनमुरादपणे घेत असतात. अशाच प्रकारचा आनंद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.